सगळ्यांना नमस्कार मित्रांनो, यावर्षी आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत आहोत. स्वातंत्र्याच्या प्रवासातील ही 75 वर्ष प्रत्येक भारतीयासाठी अनन्यसाधारण महत्त्वाची आहेत. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त कविता स्पर्धेचे आयोजन केले जात आहे. भारतीय स्वातंत्र्यलढा हा विषय त्यासाठी आहे आणि म्हणूनच भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव निमित्त आज आपण एक अप्रतिम कविता अभ्यासणार आहोत, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सैनिक. सगळ्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये जय हिंद नक्की लिहा. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त कविता लेखन स्पर्धा. कवितेचं नाव सैनिक आणि कवी पियुष गांगुर्डे. पियुष गांगुर्डे या बालकवीची कविता सैनिक. सीमेवर लढतात जीव विसरून जवान, सीमेवर लढतात जीव विसरून जवान, अशा जवानांचे आपण सारे गातो गुणगान, अशा जवानांचे आपण सारे गातो गुणगान. सीमेवर लढतात जीव विसरून जवान, अशा जवानांचे आपण सारे गातो गुणगान. घर सोडून येतात सीमेवर बांधून आपली संदूक, घर सोडून येतात सीमेवर बांधून आपली संदूक, करतात रक्षण देशाचे, करतात रक्षण देशाचे, घेऊन हाती बंदूक, घेऊन हाती बंदूक. सीमेवर लढतात विसरून सारे घरदार, सीमेवर लढतात विसरून सारे घरदार, कधीही फिटणार नाहीत, कधीही फिटणार नाहीत त्यांचे हे उपकार, त्यांचे हे उपकार. जीवाची पर्वा न करता लढतात प्रत्येक प्रसंगात, जीवाची पर्वा न करता लढतात प्रत्येक प्रसंगात, चपळता शक्ती युक्ती, चपळता शक्ती युक्ती असते जवानांच्या अंगात, असते जवानांच्या अंगात.
रात्रीही लागणार नाही दुश्मनांमुळे झोप, रात्रीही लागणार नाही दुश्मनांमुळे झोप, देशासाठी करतात रात्र रात्र जागून खटाटोप, देशासाठी करतात रात्र रात्र जागून खटाटोप. मित्रांनो, देशासाठी प्राण अर्पणाऱ्या भारतीय स्वातंत्र्य लढा जेव्हा जेव्हा आठवतो तेव्हा तेव्हा सैनिकाची ही कविता आपल्या मनामनामध्ये भिनते. सर्व सैनिकांना वंदन. Swatantryacha Amrut महोत्सवाच्या शुभेच्छा. आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.